श्री स्वामी समर्थ. 24 मार्चला रविवारी आलेली आहे होळी आणि पेटत्या होळीच्या पुढे तुम्हाला 2 शब्दांचा मंत्र म्हणायचा आहे. हा जर मंत्र तुम्ही पेटत्या होळीसमोर बोललात तर तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या प्रकारचा आनंद तुम्हाला मिळेल आणि वाईट गोष्टी जळून खाक होतील. तर त्यामुळे होळीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी जेव्हा आपण सर्व मिळून होळी पेटवणार आहोत, होळीची पूजा करणार आहोत, तर त्या दिवशी तुम्हाला हा होळीसमोर मंत्र म्हणायचा आहे. होळीचा दिवस बघा खूप शुभ आहे. त्या दिवशी आपण हुताशनी पौर्णिमा म्हणजे या दिवशी पौर्णिमा सुद्धा असते आणि हा दिवस खूप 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 प्रभावी असतो. या दिवशी जर आपण काही साधे सोपे उपाय केले ना तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी बघा आपण होळी का पेटवतो? होळी पेटवून तिची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी, नकारात्मक विचार, आपल्यातले अवगुण, घरातल्या काही वाईट गोष्टींचा नाश होतो, त्या गोष्टी जळून खाक होतात. त्यामुळे आपल्याला होळी जी आहे ती साजरी करायची असते, होळी जी आहे ती पेटवायची असते. हे बघा सगळ्या प्रकारचे संकट, जसं की सततचे भांडणं, क्लेश, घरातले क्लेश, नोकरी न मिळणं, संतान प्राप्तीसाठी जे काही प्रॉब्लेम येत असतील, आर्थिक समस्या, मानसिक, शारीरिक कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या काढून टाकण्यासाठी तुम्हाला होलिका मातेच्या होळीच्या दिवशी होलिका मातेचं पूजन करायचं आहे आणि अगदी मनापासून त्यांना तुम्हाला एक छोटीशी मंत्र म्हणून प्रार्थना करायची आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेटत्या होळीसमोर कोणता दोन शब्दांचा मंत्र म्हणायचा आहे. अतिशय प्रभावी प्रार्थना आहे. यामुळे ही प्रार्थना होळीसमोर म्हटल्यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख जातात, भरभरून आनंद, धन, पैसा जो आहे तो आपल्याकडे आकर्षित होतो, आपलं आरोग्य उत्तम राहतं. आणि बघा हा उपाय जो आहे लहान मुलं, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. असं काही नाही की याने नाही करायचा त्याने नाही करायचा, कोणी पण हा उपाय करू शकतं. फक्त बघा नियम एवढाच आहे की हा मंत्र बोलताना तुमचं मुख म्हणजे तुमचं तोंड जे आहे ते एक तर पूर्व दिशेला पाहिजे किंवा उत्तर दिशेला पाहिजे. म्हणजे समजा ही पूर्व दिशा आहे तर तुम्हाला इकडे तोंड करून उभं राहायचं आहे किंवा ही उत्तर दिशा आहे तर तुम्हाला इकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि तो मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे, कळालं? एवढाच एक नियम आहे आणि हा मंत्र पेटत्या होळीसमोरच म्हणायचा आहे. हे बघा आपण पहिले होळी मांडत असतो, आजूबाजूला छान रांगोळी वगैरे काढत असतो, होळी मांडतो आणि त्याच्यानंतर आपण ती होळी पेटवतो, पूजा करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला पेटत्या होळीसमोर हा मंत्र म्हणायचा आहे. समजा काही कारणामुळे आता बरेचसे लोक काही महाराष्ट्राच्या बाहेर वगैरे राहतात तर प्रत्येक ठिकाणी सणांची थोडी वेगळी पद्धत असते. तर तुमच्या इथे समजा होळी पेटवली जात नसेल काही कारणामुळे तर तुम्ही देवाऱ्यासमोर बसून सुद्धा हा मंत्र म्हणू शकतात. पण जर कुठे तुमच्या इथे होळी पेटवत असेल तर नक्की तिथे जाऊन म्हणा. आणि हा मंत्र तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस, 108 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी तुम्ही बोटाने मोजून म्हणा, जपमाळेने म्हणा तरी सुद्धा चालेल. हा मंत्र जो आहे तो लक्ष्मी मातेला प्रसन्न करतो आणि होळी म्हणजे होलिका मातेचं आपण पूजन करत असतो, त्यामुळे होळी पेटवल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर, पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा सर्वत्र प्रभाव असतो. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची असते, म्हणून उभं राहून तुम्हाला होळीसमोर उभं राहून बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर मंत्र देते. ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा तुम्हाला 11, 21, 51, 108 वेळेस तुम्हाला मनापासून जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला होलिका मातेला प्रार्थना करायची आहे, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, स्वामींचं स्मरण करायचं आहे आणि होलिका मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे होलिके माते, माझ्या आयुष्यातले असे असे संकट, हे हे दुःख जे आहे ते जाऊ दे, माझ्या घराचं कल्याण कर, माझ्या घरातल्या इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, कोणाची वाईट करणे, वाईट नजरबाधा काही झालेलं असेल तर ते जळून खाक होऊ दे, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, होळीचा दिवस अतिशय प्रभावी आहे. तुम्ही या दिवशी जर काही उपाय न चुकता, न विसरता आणि मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता खूप मनापासून जर केले ना, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तुमच्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी होळीचा दिवस खूप प्रभावी आहे. तर त्यामुळे महिलांनो, दादांनो, सगळ्यांना मी विनंती करून सांगेल, उपायाला काहीच लागणार नाही, अगदी सोपा उपाय आहे, पण करून बघा, तुम्हाला 100% अनुभव येईल. मागच्या वर्षीसुद्धा मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर केलेला होता, बऱ्याच जणांनी उपाय केलेला होता, त्यांनी त्यांचे अनुभवसुद्धा सांगितलेले आहेत. तर बघा, तुम्ही पण यावर्षी नक्की करून बघा, दरवर्षी करत जा, इतरांना सुद्धा सांगा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.